काँग्रेसचे निष्ठावान नेते आणि करवीर विधानसभा आमदार पी एन पाटील यांची अखेर मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी ॲस्टर आधार हॉस्पिटल येथे अखेरचा श्वास घेतला. गेल्या 4 दिवसांपासून त्यांच्यावर मेंदूत झालेल्या रक्तस्रावावर उपचार चालू होते. नाजूक परिस्थिती असताना त्यांच्यावर शर्थीने प्रयत्न करण्यात आले, पण त्याला अपयश आले. पी एन पाटील यांच्या निधनाने काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता हरवला असून यामुळे पक्षाला मोठा धक्का बसला आहे. वैयक्तिक स्वार्थाला विकासाचे गोंडस नाव देऊन राजकीय निष्ठा बाजूला ठेवून स्वार्थासाठी पक्षांतर करणाऱ्या लोकांच्या बहुगर्दीत पी एन पाटील आयुष्यभर निष्ठेचे शिलेदार बनून अमर झाले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची अखंड महाराष्ट्रात ख्याती होती. 2004च्या निवडणुकीत तिकीट वाटपाचा एक किस्सा आजही मतदारसंघात मोठ्या चवीने सांगितला जातो. त्यावेळच्या सांगरुळ विधानसभा मतदारसंघातून पी एन पाटील यांचा 1995 आणि 1999च्या विधानसभा निवडणुकीत शेकापच्या संपतराव पवार पाटील यांनी पराभव केला होता. त्यामुळे काँग्रेस पक्षश्रेष्ठींना उमेदवार बदलायचा होता. तशा हालचाली केंद्रीय नेतृत्वाने चालवल्या होत्या. त्यावेळी काँग्रेसमधले मोठे प्रस्थ असणाऱ्या विलासराव देशमुखांनी जर पी एन पाटील यांना उमेदवारी मिळणार नसेल तर मलाही विधानसभा लढवायची नाही असा पवित्रा घेतल्याचं बोललं जातं. त्यानंतर ज्यावेळी विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले तेव्हा पी एन पाटील यांना मंत्रिपद मिळेल अशी शक्यता निर्माण झाली होती, पण मंत्रिपदाने नेहमीच त्यांना हुलकावणी दिली. 2009 आणि 2014 साली शिवसेनेच्या चंद्रदीप नरके यांनी पी एन पाटील यांचा निसटता पराभव केला. मात्र 2019च्या निवडणुकीत पी एन पाटलांनी नरकेंची हॅट्रिक रोखत परत एकदा कमबॅक केला. पी एन पाटलांचा जसा राजकारणात संघर्ष होता तसा तो सहकारातही मोठा होता. त्यांनी दिंडनेर्ली या ठिकाणी राजीव गांधी सूतगिरणीची उभारणी करून तरुणांच्या हाताला काम दिले. पी एन पाटील आपल्या 40 वर्षांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत फक्त 2 वेळा आमदार होऊ शकले. तरी आमदार नसताना सुद्धा पी एन पाटील ही स्वतंत्र ओळख त्यांची जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात होती. कार्यकर्त्यांच्या कोणत्याही कामासाठी शासकीय अधिकाऱ्यांना पी एन पाटील यांचा एक फोन कॉल गेला की काम पत्ते झाले म्हणून समजा, असा दरारा पी एन पाटील यांचा होता. सध्या पी एन पाटील यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून स्टेटसवर फक्त साहेबांनी केलेल्या कॉलची आठवण करून देणारे स्टेटस ठेवले जात आहेत. कोल्हापूर सारख्या पुरोगामी शहरात जिथे काँग्रेस विचार रुजलेला आहे तिथे एखाद्या व्यक्तीसाठी वलय असणे तसे दुर्मिळच, पण तसे वलय पी एन पाटील यांना लाभले होते. कोल्हापुरातील अशा लोकप्रिय आणि निष्कलंक नेत्याला विषय हार्डच्या टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा आणि सोबतच तुमच्या पी एन पाटील साहेबांच्या सोबत काही आठवणी असतील तर त्याही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, त्या वाचायला आम्हाला जरूर आवडतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या विषय हार्ड चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेम द्या ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.